आई तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे आज जुन्नर शहरात मोठ्या उत्साहात आगमन झाले मातेच्या पलंगाची जुन्नर शहरातून ढोल ताशा आणि टाळ मृदुंगाच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली मिरवणुकीमध्ये जिवंत देखावा साकारण्यात आला होता नंतर पलंगाची जुन्नर शहरातील तेली समाज कार्यालय तेली पेठ येथे विधिवत पूजा करत स्थापना करून आरती घेण्यात आली देवीचा पलंग जुन्नर शहरात दहा दिवस मुक्कामी राहणार असून या कालावधीत विविध कार्यक्रम घेणार असल्याचे उत्सवाचे पदाधिकारी राम करपे व विनायक करपे यांनी सांगितले यावेळी अध्यक्ष कैलास गरिबे प्रशांत पल्ले मिलिंद घोडेकर आदी मान्यवर तसेच जुन्नर शहरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जुन्नर शहर प्रतिनिधी अक्षय डोके यांनी Yeah. आपल्या ऐतिहासिक अशा इन्नर शहरामध्ये गेली अनेक शेकडो वर्ष वर्षी यादव कालापासून इन्नौर नगरीमध्ये काही दुर्न भवन इथं पलंगाचं आगमन होत असतं आणि इथं त्याची दहा दिवस पलंगाची स्थापना होऊन नंतर तो पुढे तुळजामातेकडे म्हणजे तुळजापूरला रवाना होतो दहा दिवस इथं उत्सव तिरुवन्तेली समाजाच्या वतीनं आयोजित केलेला असतो आणि चांगला ह्या वर्षी हा उत्सव चालू आहे सर्वजणांनी याचा आई तुळजाभवानेच्या पलंगाचं दर्शन घ्यावं अशी या आपल्या ट्रस्टतर्फे आणि आमच्या कार्यकारिणीतर्फे मी सर्व जनतेला आवाहन करीन आणि आपण अगत्याने यावं असं मी सगळ्यांना आव्हान हो। उभ्या महाराष्ट्राचं अखंड दैवत आई कुलस्वामिनी तुळजापूरची देवी आणि ह्या देवीचा पलंग जुन्नरवरून जात असण्याची परंपरा ही यादव कालापासून चालू आहे असं म्हटलं जातं की शिवबा मातेंची आई आई जिजाबाई ह्या देखील नवसंग करण्यासाठी या ठिकाणी आल्या होत्या ही अत्यंत जागृत असलेली देवी आणि तिची स्थापना या पलंगावर जुन्नरला होते घोडेगावला पलंग तयार होतो जुन्नरला आल्यानंतर दहा दिवस या ठिकाणी पलंगाचं वास्तव्य असतं आणि जो पासोडा या ठिकाणी पलंगावर ठेवला जातो आणि देवीची स्थापना केली जाते दहा दिवसानंतर म्हणजे भाद्रपद षष्ठीला पलंग या ठिकाणी येतो आणि त्यानंतर अनंत चतुर्दशीनंतर जी प्रतिपादा येते त्या प्रतिपदेला या ठिकाणाहून पलंग जातो हा संपूर्ण डोक्यावरून पलंग तुळजापूरपर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी दसऱ्याच्या नंतर जी कोजागिरी पौर्णिमा येते त्या कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस जी चलत मूर्ती जी आई तुळजाभवानीची मूर्ती आहे तिचं नऊ दिवस युद्ध झाल्यानंतर तिची जी काही मिरवणूक होती आणि नंतर देवी आराम करण्यासाठी ह्या मागच्या वर्षीच्या पलंगावर ती तिची स्थापना होती त्यानंतर तो पलंग पूजागिरीला होम होतो आणि त्या होमामध्ये हा पलंग जातो आणि नवीन पलंगावर देवीची त्या ठिकाणी आराम करण्यासाठी जी जी काही सोय आहे ती या पलंगावर असती आणि हेच भाग्य आम्हा सगळा तिळवनतेली समाजाचा आहे की आम्ही मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी हा उत्सव अनेक शेकडो वर्ष या ठिकाणी साजरा करत आहे अशी आख्यायिका आहे की आई तुळजाभावानी ही एक मुलगी आहे नगरला जी भगत कुटुंब आहे त्या कुटुंबाची ही मुलगी आहे आणि त्यामुळं संपूर्ण केली समाज संपूर्ण महाराष्ट्रात तुळजाईची ही सेवा करत असतो आणि आम्हाला सगळ्यांना जुनाराला सेवा करण्याचा मान मिळतो तो खूप समाधानकारक आहे संपूर्ण समाज हे दहा दिवस मोठ्या कष्टानं आणि आनंदानं हा उत्सव साजरा करत असतात त्यामध्ये सांगायचं तर सह्याद्री महिला संघटनेच्या वतीनं एकशे आठ ओटींचा अर्पण करण्याचा कार्यक्रम या वर्षी आहे त्यानंतर स्वामी समर्थ केंद्राच्या महिला या या ठिकाणी दुर्गा सप्तशतीचा पाठ या करत असतात त्याचबरोबर अनेक धार्मिक भजनं आणि अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतो शेवटी आम्ही एक होम आमच्याकडून नवचंडीचा होम होतो आणि त्यानंतर शेवटी भंडारा होतो संपूर्ण समाज जो काय आहे तो खूप या ठिकाणी भक्तिभावानं तल्लीन होतो आमची संपूर्ण नवयुवक टीम असेल कारणेकरणी असेल महिला मंडळ असेल ते आनंदानं या ठिकाणी उत्सव साजरा करतात आणि संपूर्ण जुन्नरचे जुन्नर परिसरातले भाविक या ठिकाणी ये येतात आणि हा उत्सव दिवसेंदिवस वाढत आहे आणि ते वाढत असलेल्या उत्सवामुळंच आम्ही या ठिकाणी मोठा हॉल बांधलेला आहे जेणेकरून आता आम्हाला हा संपूर्ण कार्यक्रम सुसह्य पद्धतीनं पार पाडता येतो आपण सर्वजण आलात आपलं या ठिकाणी स्वागत आहे आणि सर्व भाविकांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण या नियोजनबद्ध पद्धतीनं आम्ही या ठिकाणी कार्यक्रम साजरा करत आहोत धन्यवाद